मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनी घेतलं girish bapat यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन. देवेंद्र फडणवीसांना अश्रू अनावर. राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता. जळगावमधील एका कार्यक्रमात जयंत पाटलांचा दावा, तर सरकार कोसळण्याचं राऊतांचं भाकीत. जितेंद्र आव्हाडांचा तत्कालीन अंगरक्षक वैभव कदम यांची आत्महत्या. करमुसे मारहाण प्रकरणात झाली होती अटक. कर्नाटक विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं. दहा मे रोजी मतदान तर तेरा मे रोजी मतमोजणी. चाकण एमआयडीसी क्षेत्रातील बाजार समितीत कांद्याला पाच ते आठ रुपयांचा भाव. संतप्त शेतकऱ्यांचा पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको. आणि तीन दिवसात अदानी समूहाच्या तीन कंपन्यांचा ऐंशी हजार कोटींचा तोटा. अदानी पॉवर, अदानी विल्मर आणि एनडीटीव्हीच्या शेअर्समध्ये घसरण. नमस्कार, मी श्रीकांत घुले, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीलाच एक दुःखद बातमी. भाजपचे खासदार girish bapat यांचं निधन झालं. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. दीनानाथ मंगेशकर राज्यातील भाजपच्या महत्त्वाच्या जुन्या जाणत्या नेत्यांपैकी एक असलेले girish bapat यांचं दुःखद निधन झालं. रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सलग पाच वेळा आमदार म्हणून girish bapat निवडून आले होते आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या मोहन जोशी यांचा पराभव करून ते खासदार झाले. त्यांनी लोकसभा गाठली.
पुण्याच्या राजकारणात राजकारणामध्ये भाऊ म्हणून ज्यांची ओळख होती त्या girish bapat यांनी आपल्या तरुणपणात टेल्को कंपनीत काम केलं. कामगारांच्या मागण्यासाठी अनेकदा लढा देखील दिला. आज सायंकाळी सात वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होतील.
पुण्याची ताकद, पुण्याची ताकद, अमर रहे, अमर रहे. थोडं थोडं मागे सरका.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील girish bapat यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलंय. अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये girish bapat यांचं यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी इथं गर्दी झाली आहे. आज सायंकाळी सात वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. गेल्या अनेक दिवसांपासून girish bapat यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांनी आता अखेरचा श्वास घेतला.
उजवीकडनं सगळ्यांनी पुढे या, दर्शन घेऊन डावीकडून सगळ्यांनी बाहेर जायचंय. उजवीकडनं दर्शन घेऊन माझी सर्व शोककुळ बंधू भगिनींना विनंती, आपल्या उजव्या हाताहून आपण पुढे येऊन
girish bapat यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी जमलेली ही सगळी गर्दी. वयाच्या बहात्तराव्या वर्षी girish bapat यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आणीबाणीच्या काळात खरं तर तुरुंगात शिक्षा भोगून आल्यानंतर girish bapat यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थानं प्रारंभ झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यानंतर जनसंघ आणि परिवारातील संस्थातील विविध पदांची जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पेलली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली पहिल्याच प्रयत्नात ते पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झाले. सलग तीन टर्म त्यांनी नगरसेवक पद राखलं. याच काळात आपल्या सर्वपक्षीय जनसंपर्काच्या जोरावर girish bapat महापालिकेत पक्षाची सत्ता नसताना देखील स्थायी समितीचे अध्यक्ष झाले होते.
जरा परिवारातील सदस्यांना पुढे येऊ द्या.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस girish bapat यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेत आहेत. girish bapat अमर रहेचा रहेची घोषणाबाजी आपल्याला या ठिकाणी ऐकू येते. girish bapat यांच्या पार्थिवाच्या अंत्यदर्शनासाठी झालेली ही सगळी गर्दी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलंय, श्रद्धांजली देखील अर्पण केली आहे.
जरा फ्लेक्सच्या जवळ जे थांबले थोडस साईडला या. फ्लेक्स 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 पासून थोडस साईडला या. फोटो पासून.
दरम्यान सर्वांना हवा हवासा आणि प्रथम कर्तव्याला प्राधान्य देणारा नेता गमावल्याची भावना मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. राज्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते, महत्त्वाचे नेते girish bapat यांचं दुःखद निधन झालंय.
शोकाकुळ कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आपणास विनंती, कृपया आपलं दर्शन झालं असेल तर कृपया आपण इतरांना संधी द्यावी.
हे थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बापट यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
ज्यांचं दर्शन झालंय नम्र विनंती, कृपया आपण इतरांना दर्शन घेण्याची संधी द्यायची आहे.
दुसरीकडे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये देखील अंत्यदर्शनासाठीची ही गर्दी आपण पाहतोय. रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
शोकाकुळ बंधू भगिनी, आपल्या प्रमुखांच्या ज्या सूचना आहेत कृपया त्या सूचनेचं सगळ्यांनी पालन करा. आपलं दर्शन झाल्यावर कृपया इतरांना आपण दर्शन घेण्याची संधी या ठिकाणी द्यायची आहे. कार्यकर्ते बंधू भगिनी.
सगळ्यांना हवा हवासा वाटणारा असा कार्यकर्ता नेता आम्ही गमावला आहे. आजारी आजारी असताना देखील त्यांनी कसबा पोटनिवडणुकीमध्ये कर्तव्याला प्राधान्य दिलं. त्यामुळे प्रथम राष्ट्र, संघटन, नंतर व्यक्ती अशा प्रकारे त्यांचं ध्येय जे होतं त्यांनी अखेरपर्यंत ते पाळलं.
जो छोट्यातला छोटा माणूस होता त्याच्याशी गप्पा मारणार, त्याच्या घरचं सुखदुःख पाहणार, त्याच्याकरता काय ते ते करणार. आणि खरं म्हणजे मागच्या सी एम साहेब आणि मी भेटलो, आम्ही परत मी वेगळा भेटलो, त्यांच्यात खूप जिजीविषा होती. असं वाटलं नाही की लढाई ते हारू शकतील, ते अतिशय ताकदीनं ती लढाई लढत होते. त्यामुळे आम्हालाही, आम्ही ज्या बापट साहेबांना पाहिलं होतं ते हरणारे बापट साहेब नव्हते. त्यामुळे आमच्याही करता या दोन दिवसातल्या घटना, म्हणजे जरी ते आजारी होते तरी ते अशी अचानक जातील असं वाटलं नव्हतं. या दोन दिवसातल्या घटना या आमच्याकरता धक्कादायक आहे.
फक्त भाजपचं नुकसान झालं नाही तर सगळ्यांचंच नुकसान झालं आहे. राजकीय कार्यकर्त्यांना त्यांचं मार्गदर्शन सतत लाभत होतं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे असा दावा जयंत पाटलांनी केला. जळगावमधील एका कार्यक्रमात जयंत पाटील बोलत होते, त्यावेळी त्यांनी हे विधान केलंय. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी देखील सध्याचं सरकार कोसळेल असा दावा केलाय.